नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव अशोक रघुनाथ हरट, मासले बेलपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
हं.
म्हणजे एकंदरीत तुमच्याकडे इथं दूध व्यवसाय पण आहे आणि शेती पण आहे, बरोबर आहे?
हं, हं,
तर आता तुमच्याकडे जनावर आहे, टोटल म्हशी किती आहे आपल्याकडे?
हं. म्हशी माझ्याकडे पाच नाही, एक सहा म्हशी आहेत आणि दुसऱ्या पारडं वगैरे आहेत, म्हणजे दहा एक म्हशी आहेत सर्व, दहा एक जनावर आहेत.
दहा एक म्हशी आहे. तरी एक अं, एकंदरीत अं, दिवसाला दूध वगैरे कसं निघतं आपलं?
आता माझ्या दिवसाला एक टायमावर आहेत काय म्हशी आणि ही दोन टायमावर आहे, तर माझं पंचवीस लिटर दूध निघतो.
हम्म. पंचवीस लिटर दूध निघतं.
हं.
बरं. आणि एकंदरीत हा व्यवसाय तुम्ही करताय तर याला किती दिवस झाले, म्हणजे एकंदरीत किती वर्षापासून दूध व्यवसाय आहे?
आता मी तीन चार चार पाच वर्षापासून करतो.
पाच एक वर्षापासून करताय.
हां हां.
त्याच्या आधी शेतीच करायची?
शेतीच करायचो, म्हणजे माझ्या छोट्या पारड्या होत्या, मध्ये वेळल्या, मग आम्ही बोललो चला करू, आम्हाला गडी लेबर भेटले, मग केला आम्ही चालू.
हा. बर. मग आता एकंदरीत म्हणजे तुम्ही तुमचे जे काही आठ दहा म्हशी आहे तर त्यांचं दूध एक वीस पंचवीस लिटर जातं.
हं. हं.
तर तुम्ही आता मिल्क चार्जरचा वापर करताय, बरोबर?
हं, हं, हं.
<clears throat> तर किती दिवस झाले हा म्हणजे वापर कसं चालू केला नेमकं?
आता वापर मला याने सांगितला तुम्ही चालू करा.
हा.
तर साधारणतः आपल्याला किती महिने झाले?
भरपूर महिने झाले नाही चालू, जिथून आलाय तिथून.
भरपूर महिने आला तिथून आल्यापासून मी करतो वापर.
म्हणजे आ- सात ते आठ महिने झाले असतील एकंदरीत, बरोबर?
हा. हो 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 हो. हं.
तर स- सात आठ महिन्यापासून तुम्ही जे काही म्हशींना देताय तर किती प्रमाण वगैरे कसं असतं?
हं. एक मी बोला ना, एक झाकण देतो म्हणून.
एक झाकण देताय, बरोबर?
हं.
<clears throat> तर आता समजा जे की तुम्ही याच्या आधी पण चार पाच वर्षापासून दूध व्यवसाय करताय, ते हे दिल्यानंतर काय काय बदल जाणवले?
हं, हं. नाही, बदल असं मला झाला या मशीनच्या गोट्यामध्ये डॉक्टरचा काही प्रश्न नाही.
हा. म्हणजे याच्या आधी डॉक्टर खूप लागायचे.
हा, डॉक्टर म्हणजे सरातून सर बंद व्हायचे, काय यावायचं, ताप यायचा, हा तर आलाच नाही ना.
बरोबर.
याचे माझे एकदम जवळचे रिलेशन म्हणजे घरच्यासारखेच.
हा हा हा
तो म्हणजे तो दुसरं कोणाला सांगू शकत नाही, मला सांगितलं काका तुम्ही वापरा, पण आपण पण अंदाज घेतो ना त्याचा की बाबा आपण मिल्क वापरला आपला फायदा झाला.
हा. काय फायदा झाला, बरोबर.
हा, पण मी ते तो, किती प्रमाण वापरतो हे आम्हाला माहित नव्हतं, तर मी एकच वापरतो असं.
हा. एक चमचा वापरताय आता सध्या.
हा, एक चमचा.
तर तरी पण आपल्याला डॉक्टर कमी झालाय, बरोबर?
हो, डॉक्टर कमी झाला. हो हो. काय ताप वगैरे काय म्हशीना काय येत नाही काही, काय ना मग.
त्याच्यानंतर ताप येत नाही. याच्या आधी ताप वगैरे यायचा.
हा, ताप यायचा ना, डॉक्टरचा खर्च पण पाचशे रुपये दे, हे दे, काय आपल्याला माहित नाही.
हा हा.
पाचशे हजार.
हा, असं आजार आहेत.
बरोबर. जो काही इतर खर्च होता मेडिसिनचा तो कमी झालेला आहे.
हम्म. हम्म. कमी झाला, कमी झाला, कमी झाला.
<clears throat> आता तुमच्याकडे हा जो भाग आहे तुमचा मुरबाड तालुका, इकडे टेम्परेचर जास्त राहतं, बरोबर?
हम्म. हो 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 हो.
आणि जनावरांना त्या गोष्टींचा लगेच इफेक्ट पडतो, म्हणजे दूध कमी होणे किंवा आपण म्हणतो अं, दुधामध्ये पाहिजे ती दर्जाची क्वालिटी न भेटणे.
इफेक्ट होतो, हा बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
तर हे जेव्हापासून चालू केलंय तर दुधामध्ये काय काय बदल जाणवले?
दूध म्हणजे आता मला ते आम्ही दूध टाकतो, त्याला पण माहिती आहे मला दूधवाले किती लॉस घालवला ते, मी त्याला सर्व सांगतो घरच्यासारखं.
हा
हा, मला पैसेच दिले नाही, एकाने नव्वद हजार बुडवले, एकाच्या पन्नास हजार आहे, त्यांनी लावून दिले नाही.
हा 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 हा
पण म्हणजे त्यांना मी दूध लावला तेव्हा ते बोलायचे फॅट नाही, ह्या नाही.
हा.
आता आपल्याला फॅटचं काही समजत नाही, ते गाडीत लावायचे आणि दूध घेऊन माणूस जायचा.
बरोबर.
आणि बोलतो नाही वॉटर आहे, आम्ही झिरो वॉटर देतो तुम्हाला.
हा. बरोबर.
मग आता मी दूध लावला तर मला त्याची बॉम्बच येत नाही का तुमचं फॅट नाही ना काय नाही, तो घेतो खाली करून.
खाली करून घ्या आता.
हा, मग काय टेन्शन नाही.
मिल चार्ज मिल्क चार्जरमुळे असं.
मिल्क चार्जर मुळे ना साय वगैरे दुधाला एकदम भारी येते, क्वालिटी एकदम मस्त असा.
म्हणजे तुम्ही घरी ते दूध याच्या आधी पित होते, बरोबर?
हा, ते दूध पित नाही मी, पण आमची घरची पितात तर हा क्वालिटी.
म्हशीचं म्हणजे अ, घरी, हा घरचे पिता किंवा मग चहाला आपण घरी वापरत होतो.
हा ना, मी कोरा चहाच पितो, पण घरची सांगतात नाही हे पावडर पाहिजेच.
बरं.
म्हणजे मी ना आणत आमची फॅमिली बोलते का अहो आपला डबा संपला लवकर घेऊन या.
पावडर पाहिजे.
तर कधी कधी नसलं तर मग एक दोन दिवस मला थोडं लेट होतो, पण हे अवेलेबल करून देतो.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत अ, जे काही तुम्ही रेग्युलर वापरताय त्याच्यामध्ये दुधाची फॅट म्हणा, साय चांगली येते, क्वालिटी चांगली वाढलेली आहे, बरोबर?
हं. हो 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 साहेब, हो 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 हो. आता माझ्या त्या म्हशी आहेत ना, ते एक टायमावर आहेत गाई, तर त्यांना वर्ष झाला तरी पण दूध देतात त्या, म्हणजे चांगल्यापैकी अंगावर नाही आपल्या असा.
हा. बरं. चांगल्यापैकी अंगावर आहे.
हं.
आता तुमची इथं हा जो काही अ, परिसर आहे, इथं साधारणतः गायी हे सोडून दिल्या जातात चरायला, बरोबर?
हं, हं, हं. हं, हं, हं.
रानावनामध्ये.
हं, हं, हं.
आणि आता आपण बघितलं इथं पण भरपूर गवत पडलेलं आहे.
हं.
तर ओला चारा पण मुबलक प्रमाणामध्ये पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये भेटून जातो, बरोबर?
हं, हं.
उन्हाळ्यामध्ये तर कोरडा चारा राहतो.
हं.
पण आता सर आपण इथं बघितलं तर गाईच्या खाली शेण, म्हशीच्या खाली जे शेण पडलेलं आहे त्याची जर क्वालिटी पाहिली एकदम घट्ट आहे, बरोबर?
हं, हं.
तुम्हाला वाटतं की याच्याने मिल्क चार्जरमुळे बदल झाले शेणामध्ये?
हो, एकशे एक टक्का
म्हणजे काय जाणवतंय?
जाणतो. म्हणजे पहिले पातळ संडास करायचे, सर्व घाण गोट्यामध्ये हे समजतो ना आपल्याला,
हा.
शेणाचा वास, शेणाचा वास.
बरोबर.
वास येतो.
हा.
आता ते
आता एका शेणाला वगैरे वास वगैरे काही येत नाही.
आता पावसाळ्यामध्ये म्हणजे एवढी दुर्गंधी राहते का माशा झालं, वेगवेगळे किडे किडे झालं, ते खूप म्हणजे गोठा खराब करतात आणि मेन म्हणजे उग्रवास खूप येतो.
हो, किडे खराब करतो. हं, हं.
आता तुमच्या इथं आपण पावसाळ्यात जरी आलेलो आहे, बरोबर, तरी उग्रवास नाही आहे आणि माशा पण खूप कमी आहे.
हं. नाही. हं, हं.
तर अं, हा तुम्हाला एक अनुभव भेटलेला आहे, बरोबर?
हं.
सर तुम्ही पण म्हणजे आता मिल्क चार्जर म्हणजे वितरण करता वेगवेगळ्या शेतकऱ्यांना.
बरोबर.
आता सरांचं तुमचं जेव्हा डिस्कशन होतं तर तुम्ही तुमच्या जवळचे जे काही जे काही शेतकरी मिल्क चार्जर दिलेलं आहे, ते एकंदरीत तुम्हाला काय बदल वाटतं बुवा त्यांच्याकडून ऐकल्यानंतर?
हम्म. त्यांचा रिझल्ट एकदम चांगला रिझल्ट आहे. मिल्क चार्जरचा एकदम चांगला रिझल्ट आहे.
हा हा. हा.
आणि आवर्जून संपला का आधीच मला ते सांगतात का मिल्क चार्जर संपलाय
हा हा, थांबलंय.
बरोबर.
आणि रिझल्ट आहे. कारण मी पण माझ्या घरी येऊन तो वापरतो.
आता भरपूर वा- तुम्ही पण स्वतः वापरता.
हां, स्वतः वापरतो.
आता तुम्ही वेगवेगळ्या अं, म्हणजे कंपन्यांचं म्हणजे औषध विकता किंवा ढेप विकता, चंदी विकता, कांडी विकता, बरोबर?
हम्म. हो हो हो.
आता मिल्क चार्जर जर आपण जर बघितलं तर भरपूर लोकांना असं वाटतं की महाग आहे.
हम्म.
तर आता तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे, आपण समजा तुमचं दुकान आहे, बरोबर?
बरोबर.
तुम्ही वेगवेगळे औषध विकता, तर आता लोक फॅटसाठी तेल पण देतात पिण्यासाठी,
हो हो हो.
हं, हं.
बरोबर? आता हे मिल्क चार्जरने तुम्हाला असं वाटतं की इतरत्र जे औषध आहे याचा पण अं, खर्च आहे तो कमी होतो?
शंभर टक्के. कारण मिल्क चार्जर आहे ना, याच्यामुळे पूर्ण खर्च वाचतो.
हा. पूर्ण खर्च सेपरेट सेपरेट द्यावा नाही लागत.
पूर्ण खर्च वाचतो. आणि मिल्क चार्जर नाही नाही, एक मिल्क चार्जर टाकलं ना का पूर्ण पोट वगैरे साफ, शेणाची क्वालिटी म्हणजे पोट साफ म्हणजे ते सगळं झालं, ते फॅट वाढते, दूध वाढतो.
बरोबर.
आणि जेवढे शेतकऱ्यांचा आपल्याकडून येतात ना, त्यांचं शेतकऱ्यांचा रिझल्ट एकदम चांगला आहे.
चांगला येतो.
का ते म्हणतात का मिल्क चार्जरमध्ये आम्हाला रिझल्ट आला, आणि असे खूप जण वापरतात.
खूप जण वापरतात.
मिल्क चार्जर जो वापरतो ना त्याचा आणि मिल्क चार्जर जो नाही वापरत त्यांच्यामध्ये फरक आहे.
हा.
मिल्क चार्जर वापरतो त्याचा बिझनेस आहे एकदम चांगला चालला आहे.
चांगलं चाललं.
कारण गोठ्यामध्ये हेच नाही ना, आजारपणच नाही आहे.
आजारपणच नाही. मेन म्हणजे जनावरांच्या मेडिसिन्सवर आणि डॉक्टरवर जास्त खर्च होतो आणि ते आपल्या लक्षात नाही येत.
हां,
हं. नाही पण मी काय म्हणतो सर.
तर तुमचे जे काही आठ दहा जण आठ एक जनावर आहे ते रानात गेलेले आहे चरायला, बरोबर? तर म्हणजे अं, तुम्हाला याच्या आधी तुम्ही वापरत नव्हते तोपर्यंत चिंता राहायची का बाबा हा रोग आला, लंपी आला, सड बंद पडला किंवा जे काही रेग्युलर आजार होते त्याच्याने तुम्ही असे चिंताग्रस्त राहायचे का?
हं. हा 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 हो हो हा, हो ते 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 असंच हा. हो, चिंताग्रस्तच ना.
हा.
आता काय झालं काय नाही म्हणजे वातावरण मग.
वातावरण बदललं.
पण आता मी काहीच नाही, मी ते बोललो पण का बाबा ते डॉक्टर बिक्टर काय मला बोलवायला लागत नाही.
हा, म्हणजे असं तर एवढं तर गॅरंटी आलेली.
हा, के केव्हा का पाजून देतो ते इंजेक्शन मारायचे, तर
जेवढ्या गोठ्यामध्ये मिल्क चार्जर गेलेलं आहे ना
हा.
इंजेक्शन मला मा-
तिथे डॉक्टरचा विषयच नाही राहिला
डॉक्टरचा विषयच नाही.
विषयच नाही, इंजेक्शन पण नाही लागत ते आता उतरावाला वगैरे.
आणि त्यांना इंजेक्शन पण नाही लागत.
हा. पारा व्यवस्थित सोडतात.
आता
तर म्हणजे एकंदरीत तुम्ही आनंदी आहे. आणि अं, म्हणजे आपलं आपण म्हणतो का समजा एकच गोष्ट खाऊ घातली पण तिने अनेक आजार दूर केले असं म्हण म्हणता येईल, बरोबर?
हो, आनंदी आहे. हं. दूर केले म्हणतोय. हं.
तर काय सांगाल जे काही इतर शेतकरी जे वेगवेगळ्या म्हणजे समजा गाईचं गाईच गाईचं हे करता, जनावर ठेवता किंवा म्है- म्हैस ठेवता, आता लोक पोल्ट्रीमध्ये पण वापरायला लागलेले आहे.
हं, हं. हं.
म्हणजे पोल्ट्रीमध्ये जी काही रिकव्हरी ती चांगली मिळण्यासाठी, तर एकंदरीत काय वाटतं का हे अं, जनावरांना खाऊ घातलं तर नक्कीच फायद्याचं राहील का सर?
नाही, चांग नक्की चांगले, एकदम फायदेशीर आहे.
आता अ, तुम्ही जे प्रमाण देताय पन्नास ग्राम देताय, बरोबर ना?
हा, ते एक एकच टायमाला.
एकच टायमाला देताय का? म्हणजे फक्त सकाळी पन्नास ग्राम देताय.
हा हा.
अच्छा. ॲक्च्युली आता हे बघा, म्हैस आहे, म्हैस जर बघितलं तर ही गाईपेक्षा स्ट्रॉंग असते, म्हणजे म्हैस जड असते, तर तिला
हम्म.
जड असते.
जे प्रमाण आहे ते पण सकाळी शंभर ग्राम आणि संध्याकाळी शंभर ग्राम जनरल प्रमाणे.
हं.
आता तुम्ही जे पन्नास ग्राम प्रमाण देताय तरी तुम्हाला काय आले त्याचे रिझल्ट आले, बरोबर का नाही?
हं, हं.
म्हणजे पन्नास ग्रामनी तिचं पोट भरलंय, पण वासरू तुम्ही जर शंभर ग्राम दिलं तर ती अजून तृप्त होईल.
हं. हं.
म्हणजे ती अजून आतून जे पचन वगैरे असेल किंवा तिच्या ज्या समस्या असेल, अजून सड दुखी असेल, सड दुखतं ना, त्याच्यामुळे ती वासरूला आहे ना पिऊन देत नसेल दूध किंवा लात मारत असेल.
हो हो. हं. हं, हं, हं.
तुम्ही जर शंभर ग्राम दिलं सकाळ संध्याकाळ तर तिच्या सडांमध्ये नसा असता आणि त्या ज्या नसा असता हे डायरेक्ट कुठं कनेक्ट असता, मेंदूशी कनेक्ट असता.
लात मारते.
म्हणजे ज्यावेळेस वासरू सड हे ओढतं त्यावेळेस तिच्या कुठं दुखतं, डोक्यामध्ये दुखतं, मेंदूमध्ये.
मेंदू
त्याच्यामुळे तुम्ही जर शंभर ग्राम प्रमाण दिलं सकाळ संध्याकाळ दहा दिवस देऊन बघा, दहा दिवसामध्ये ती वासरू दूध प्यायला काहीच अडचण येणार नाही आणि दुधामध्ये पण अजून क्वालिटी वाढेल.
ओ ओके.
तर सर आपण आता तुमचे जे काही शेतकरी आहे, बरोबर, वेगवेगळ्या गोठ्यांमध्ये तुम्ही मिल्क चार्जर देता, तर ह्या जे काही शे- शेतकरी आहे त्यांना ह्या जो काही मुरबाड भाग आहे आणि तुमच्या अजून अ, दोन ठिकाणी तुमचं शॉप आहे,
हम्म. हम्म.
हं.
बरोबर? तर तुम्ही तिथं पण उपलब्ध केलेलं आहे. तर एकंदरीत कोणाला लागलं तर म्हणजे तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
हो.
मुरबाड सांगा.
माझं नाव राहुल विवेक सोकांडे, राहणार मुरबाड.
ओके.
शॉप आपलं मुरबाडमध्येच आहे. अ, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरबाड, सरकारी हॉस्पिटलच्या साईडला.
बरोबर.
मोबाईल नंबर नव्वद सदुसष्ट सत्याऐंशी ऐंशी झिरो तीन.